नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख शहबाज यांची रिपोर्ट. तायडे परिवाराचाअभिमान सायंटिस्ट शुभम तायडे यांचाभव्य सत्कार. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारतीय युवकाची चमक. ऑस्ट्रेलियातील इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉटिकल कॉन्फरन्स मध्ये सादर केला टेक्निकल स्पेस पेपर. बुलडाणा. ज्ञान, विज्ञान आणि संशोधनाच्या माध्यमातून देशाचं नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल करणाऱ्या तरुण पिढीतील तेजस्वी चेहरा ठरले आहेत सायंटिस्ट शुभम तायडे. नुकतेच त्यांनी ऑस्ट्रेलिया येथे झालेल्या इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉटिकल कॉन्फरन्समध्ये टेक्निकल स्पेस पेपर सादर करून भारताचा तिरंगा अभिमानाने फडकावला. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल तायडे फॅमिली सोनाळाकडून त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्याचे सत्कारकर्ते होते माननीय गुलाबराव तायडे, आजोबा, सोनाळा, माननीय रवी तायडे, औरंगाबाद पोलीस विभागातील हेड कॉन्स्टेबल, काका, तसेच जी. ओ. तायडे, वडील, शेगाव येथील रहिवासी. कार्यक्रमाचा भावनिक माहोल. सत्कार सोहळ्यात उपस्थित सर्वांचा अभिमानाने डोळे पाणावले. शुभम तायडे यांनी विज्ञान क्षेत्रातील आपला प्रवास सांगताना सांगितले की, अंतराळ संशोधनात भारताला नवा आयाम देणे हेच माझं ध्येय आहे. कुटुंबियांचा पाठिंबा, आजोबांचे मार्गदर्शन आणि वडिलांचे आशीर्वाद यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो. तायडे कुटुंबाचा अभिमानास्पद क्षण. या प्रसंगी उपस्थित नातेवाईक, मित्रपरिवार आणि ग्रामस्थांनी शुभमच्या यशाचा गौरव करत "जय विज्ञान, जय भारत" असा नारा दिला. माननीय गुलाबराव तायडे यांनी शुभमच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिला आणि म्हणाले, "आमचा नातू केवळ तायडे फॅमिलीचा नाही, तर संपूर्ण जिल्ह्याचा आणि देशाचा अभिमान आहे." उल्लेखनीय ठरलेला क्षण. सत्काराच्या प्रसंगी शुभम तायडे यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. उपस्थित सर्वांनी त्यांच्या पुढील वैज्ञानिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शुभम तायडे यांचा हा प्रवास अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत असून त्यांच्या कार्यामुळे बुलडाणा जिल्हा, शेगाव आणि सोनाळा या तीनही ठिकाणांचे नाव विज्ञान जगतामध्ये उजळले आहे.